आपण पाहत आहात लोकमान्य न्युज मराठी, प्रश्न तुमचे, साथ आमची.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही मोफत अ, बिसलरी पाणी व अ, जारच्या पाण्याची अ, कांबळेश्वर गावाच्या वतीने करण भैया मित्रपरिवार यांच्या वतीने आम्ही केलेले आहे. आज अ, अ, सुलभा आंटी यांच्या हस्ते या स्टॉलचे आम्ही उद्घाटन अ, केलेले आहे आणि लोकांची अ, पिण्याच्या पाण्याची सोय आम्ही दरवर्षी भिवाई यात्रेनिमित्त करत आहे. एप्रिल महिन्याच्या कडक उन्हामध्ये आम्हाला लोकांची सेवा करायला भेटते, त- थंड पाणी देऊन जारचं. लोकांना बिसलरी घेण्यापेक्षा, वीस रुपयाची बिसलरी खरेदी करण्यापेक्षा आम्ही थंड पाणी देऊन दिवसभर लोकांची सेवा करतो. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद बघून आम्हाला सेवा केलेली यात्रेनिमित्त आनंद वाटतो आम्हाला.
गेली किती वर्ष झालं तुम्ही ही अ, लोकांना सेवा देत आहे?
गेले आम्ही सात ते आठ वर्ष झालं लोकांना आम्ही मोफत पाणी दिवसभर वाटतो.
एप्रिल महिन्यामध्ये विशेषतः अ, उन्हाळा असतो आणि कडक उन्हाळा असतो.
उन्हाचा कडाका. हां.
या कडक उन्हाळ्यामध्ये अ, ही कांबळेश्वरची यात्रा ही मोठ्या प्रमाणावरती भरलेली असते.
हां.
एक लोक ज्यावेळेस येतात, पाणी पितात, त्यावेळेस तुम्हाला तुमची काय भावना असते?
आमचं लोकांच्या चेहऱ्यावर पाणी पिऊन, थंड पाणी पिऊन जे चेहऱ्यावर अस्मरणीय अं, म्हणजे आनंद, त्यांच्या आनंदात आम्हाला समाधान वाटतं की त्यांना कडक उन्हामध्ये पाणी पिऊन छान वाटतं असं.
धन्यवाद.